गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्रीय निवडणूक आयोगाने Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह बहाल केलंय. न्यायालयात पुढील आदेशापर्यंत Sharad Pawar गटाकडे हे चिन्ह असणार आहे. दरम्यान या चिन्हाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा यासाठी Sharad Pawar गटाकडून प्रयत्न केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून काल या चिन्हाचे अनावरण किल्ले रायगडावर Sharad Pawar यांच्या उपस्थित करण्यात आले. त्यानंतर आज आमदार Rohit Pawar हे पंढरीत आले असून श्री विठ्ठलाची महाआरती करून तुतारी हे चिन्ह समर्पित केले. यावेळी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुभाष भोसले, तालुकाध्यक्ष संदीप मांडवे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पंढरपूरला श्री विठोबारायाच्या चरणी जे चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीला मिळालेलं आहे, म्हणजे तुतारी, त्या चिन्हाला विठोबारायाच्या चरणी अर्पण केलं, आशीर्वाद घेतला आणि इथं असलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. खरं तर आज Maharashtra मध्ये आपण जर बघितलं तर सत्तेत असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आणि वागण्यामध्ये अहंकार वाढलेला आहे. शेतकरी, युवा, महिला, Maharashtra च्या हिताचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. हाताला काम, पोटाला अन्न याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आज आपल्या या Maharashtra मध्ये जातीवाद, धर्मवाद हा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याच्या विरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे जे नवीन पक्षाचं नाव, तोच विचार, फक्त पक्ष नवीन, तसंच नवीन चिन्ह जे तुतारी आहे, या नवीन चिन्ह आणि या पक्षावर आम्ही सर्वजण या स्वार्थी तसंच अहंकारी सरकार भाजपचं आणि मित्रपक्षाचं जे Maharashtra मध्ये आहे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण लढणार आहोत. तुम्ही जो प्रश्न विचारला याच्यावर मला एवढंच बोलायचं आहे, कदाचित तुम्ही पवार साहेबांना ओळखलं नाही. सुप्रियाताई असतील आणि आमच्यासारखे जे लहान कार्यकर्ते आहेत, हे बारामतीत म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे असणाऱ्या सामान्य लोकांना विश्वासात घेऊन जे कार्यकर्ते आहेत, लाभार्थी नसतील, मलिदा गँग कदाचित त्याच्यात नसेल, पण सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढणार आणि फक्त लढण्यासाठी आम्ही लढणार नाही, तर विजय हा सुप्रियाताईंचाच होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
बावन भाजपमध्ये घ्या, कुठेतरी मग एक
हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे.
हुकुमशाहीकडे वाटचाल असं वाटतंय.
नड्डा साहेबांनी हेच सांगितलं, जे भाजपचे देशाचे प्रमुख आहेत, तसंच बावनकुळे साहेब जे राज्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांनीसुद्धा काय सांगितलं, छोटे मोठे पक्ष हे संपून टाका, भाजप एकमेव पक्ष राहिला पाहिजे. त्याचा अर्थ आता आपण हुकुमशाहीकडे जायला लागलेलो आहोत. म्हणजे 2024 नंतर संविधान या देशामध्ये राहणार नाही, लोकशाही या देशामध्ये राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्याला गॅसच्या धुराने मारलं जातं, गोळीबार केला जातो, तशाच पद्धतीने उद्या जाऊन बेरोजगार युवा, शेतकरी, कष्टकरी, ग्रामीण शहरी भागामध्ये राहणारे सामान्य लोक स्वतःच्या हितासाठी लढा लढण्यासाठी जेव्हा जातील, जो आपल्या सर्वांचा संविधानाने दिलेला हक्क आहे, तेव्हा आपल्याला सगळ्यांना कुठेतरी दाबलं जाईल, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे बावनकुळे जे इथं साहेब जे बोलत आहेत ते एकच दिशेने आपल्या सर्वांना लक्ष देण्यासाठी सांगतायत, ते म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, त्याच्यामध्ये मीडिया पण आहेत, सामान्य लोकंसुद्धा आहेत, मतदार आहेत, की हुकुमशाहीकडे जर आपल्याला जायचं नसेल तर भाजपला आपल्याला सत्तेतून बाहेर ठेवावं लागेल.
आज आपण तरी विरोधी पक्ष जे आता सत्ताधारीत आहेत तुतारीच्या विरोधात, ते तुतारीवर बंदी आणू शकतील?
जरांगे.
काही सांगता येत नाही. तुम्ही जर बघितलं तर योग्य असं चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांना मिळालेलं आहे. परंपरा जर या Maharashtra मध्ये कुणी जपली असेल शिवशाहू फुले आंबेडकरांची, तर आदरणीय पवार साहेब आहेत. असे अनेक चांगले विचाराचे नेते आहेतच, पण त्यामध्ये एक पवार साहेब येतात. संतांचे खऱ्या अर्थाने एकोपा, बंधुभाव याचा विचार जर कुणी जपला असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. आणि या तुतारीबद्दल बोलायचं झालं तर ते एक परंपरेचं प्रतीक आहे. सामान्य लोकांच्या आनंदामध्ये तुतारी वाजवली जाते आणि जेव्हा संघर्षाची भूमिका आपण व्यक्त करतो तेव्हासुद्धा तुतारी वाजवली जाते. त्यामुळे सामान्य लोकांचं प्रतीक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पार्टीला मिळालेलं आहे आणि त्याच विचाराने आम्ही सर्वजण लढू. पण विरोधकाची खूप मोठी अडचण होणार आहे. लग्नात ते गेल्यानंतर तिथंसुद्धा तुताऱ्या वाजणार आहेत. काही दिवसांपूर्वी काही विरोधातले नेते लग्नात गेले होते, त्यांच्या अवतीभोवती तुताऱ्या वाजल्या. ज्या पद्धतीने त्या लग्नामध्ये तुताऱ्या वाजल्या, लोकसुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून या लोकांच्या तुताऱ्या वाजवतील आणि लोकांच्या विचाराची सत्ता ही म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता या Maharashtra मध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
पवार साहेब.